बांधकाम व्यावसायिकाला धमकी देऊन खंडणी मागितल्याप्रकरणी पुणे महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती अध्यक्ष anis sundke, विद्यमान नगरसेवक गफुर पठाण आणि माजी नगरसेवक raees sundke यांच्या विरोधात kondhawa पोलीस ठाण्यात अदखलपात्र तक्रार दाखल करण्यात आली आहे. या तिघांनी बांधकाम व्यावसायिकाला केलेली दमदाटी cctv कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बांधकाम व्यावसायिक सादिक काझी यांनी याबाबत पोलीस आयुक्तांकडे तसेच kondhawa पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तसेच संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. माझ्या सोसायटीत येऊन कामाच्या बदल्यात आम्हाला पैसे दे, अन्यथा तुला उडवून टाकू अशी धमकी या तिघांनी दिली असल्याचे काझी यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले. तसेच हे सर्वजण kondhawa परिसरात बांधकाम व्यावसायिकांकडून खंडणी मागतात असा आरोपही या तक्रारीत करण्यात आलाय. काझी यांनी केलेल्या आरोपाबाबत नगरसेवक पठाण यांनी चेकमेटशी बोलताना सांगितले, त्या बांधकाम व्यावसायिकाने खोटी तक्रार केली असून आमचे cctv footage social मीडियावर व्हायरल करून आमची बदनामी केली असून आमच्यावर खोटा आरोप लावण्यात आलेला आहे. या खोट्या तक्रारीविरोधात आम्ही पोलिसात तक्रार देणार असल्याचेही पठाण यांनी सांगितलं.
लगेच आम्ही पूर्ण चौकशी करतो आणि त्या चौकशीत जर त्याचं काय काही नाही स्पष्ट दिसतं.
पण काय झालं तर त्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही स्पष्ट दिसताय त्याला.
आता आपण बोलतोय ना, ते cctv camera काढणार आणि हे दोघं काहीतरी वेगळंच बोलतायत असं ते. आम्ही त्या रस्त्याने चाललो होतो.
मग नाही मग नेमका विषय काय चालू होता त्या दिवशी तुमचा?
विषय काही नाही. त्याचं असं म्हणणं आहे की तुम्ही डांबरीकरण का केलं? म्हणजे एखादा 100 लोकांतलं एखादा का असतो की आम्हाला डांबरीकरण नाही करायचं, आम्हाला सिमेंट कॉन्क्रीट करायचं किंवा आम्हाला तुमच्या निधीतनं नाही करायचं, आम्हाला दुसऱ्यांच्या निधीतनं, असा आम्हाला अनुभव येतो तिथं. तर हा त्यांना सारखा ओरडतोय की बा तुम्ही हे काम नका करू, तरी यांनी केलं. तर यांनी GIला बी ओरडला, त्यांच्या कामगार लोकांना ओरडला. मग आम्ही तिकडनं जात असून त्यांनी आम्हाला पाहिलं, जोरात आवाज दिला आणि बाहेर रुको. मग ते मागं आलो आम्ही रिवर्स. तर म्हणले अरे तू क्यों हमको सतारा आणि तुझा संबंध काय? सोसायटीने आम्हाला मागणी केली, तिथल्या नागरिकांनी मागणी केली म्हणून आम्ही रस्ता केला, असं त्या हातवारे त्याला सांगलं. तुझा संबंध काय, तू कशाला आम्हाला अडवतो, असं त्याच्यात ते झालं तर क्रॉस जातोय सारखा.
तर तो वेळोवेळी तुम्हाला क्रॉस जातोय.
आणि त्यांनी ते मग काय केलं की तो पोलिसांकडे जाणार. त्यांनी 2017मध्ये असंच केलं होतं. म्हणून त्यांनी जाण्याच्या आधी आम्ही गेलो. आम्ही गेलो तर साहेबांना सांगितलं, साहेबांनी लगेच मार्शलला पाठवलं. मार्शलला पाठवलं, त्याला घेऊन आले. मग तो म्हणला मी यांचं इलेक्शनमध्ये खूप काम केलं, हे मला विश्वासात घेत नाही, मला रिस्पेक्ट देत नाही, मला पैसे देत नाही, माझ्या इथं माझ्या एरियात काम करतायत.
तुमचे काही इंटरनल वाद
इंटरनेट त्या सुंडकेंचे त्या काजीचे तो तसं आपले चांगलं.
नाही, त्यामध्ये तुमचं नाव पण आलं, ती बातमी वाचली.
आता माझं नाव त्यांनी याच्यासाठी टाकलं की मी त्यांच्याबरोबर होतो आणि गाडी दिसते. जर असं एखादं गुन्ह्यात त्याला हे करायचं असेल गोवा, तर गाडी दिसते तर मला सोडता येणार नाही. नंतर तो माझ्याशी बोललाय फोनवरती की माझा काही संबंध नाही आहे, मी तुमचं ॲक्च्युली नाव टाकणार नव्हतं, मी जे FIRमध्ये तुमचं नाव घेणार नाही. अरे म्हणलं पण सोशल मीडियावर टाकला तर त्याला मी काय करू, तो आमची बदनामी झाली ना, मला तुझ्यावर तक्रार द्यावं लागली. मग आज आपण IT ॲक्टनुसार याच्यावरती पहिली कारवाई, तो तपास वेगळा, खंडणी वगैरे काय झालं तो तपास तुम्ही करा, पण सोशल मीडियावरती हे जे आमच्यावरती त्यांनी हे केलेलं आहे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करा.